गाडी क्रमांक 7 वाल्याने तयार राहायचा. गाडी क्रमांक 7 तयार राहा. गाड्या सुटल्या. पारेकरांचा वार्षिक यात्रेच्या मैदान आणि या मैदानातला गाडी क्रमांक 6 पळतोय आणि 6 मध्ये अति तटीची लढत चालू आहे. दोन गाड्यात लढत आहे. आड्याल विसापूरकर पळतायत, पड्याल मुळशीकर पळताय, पड्याल बकासूर आणि नंद्या पळतोय, आड्याल विसापूरकर पळताय. दोघात लढत चालवली. अतिशय सुंदर गाडी पळते. उजवीला बकासूर आणि डावीला नंद्या. बबलू ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग.
उद्या 7च्या गाड्या मैदानात उद्या. 7चे बैलगाडी मालक गाड्या मैदानात उद्या. चला 7 वाले गाड्या आता ना 8, 9, 10, 11, 12 जाहीर आहे. पटपट गाड्या झुपण्याच्या मार्गाला लागा. उद्या 7चे बैलगाडी मालक गाड्या उद्या. गाडी क्रमांक 7चे बैलगाडी मालक गाड्या उद्या. गाडी क्रमांक 6 चा निकाल. 6चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी मोहिल शेठ धुमाळ सुसगाव पारे या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं संयोजकांच्या वतीने हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला प्रेक्षकांच्या गळ्यातला ताईत मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ चालुंके आणि सचिन शेठ भरत वरचे बोले यांचा बकासूर आणि डावीला पाहिला संतोष शेठ प्रमोद शेठ पारेकरांचा नंद्या. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. बबलू चचा.